हा माझ्या मागे दिसतो आहे kumbhe waterfall आणि या ठिकाणी पोहोचलोय मी त्या पिनेकलवर. आणि इथून जो काय नजारा दिसतोय तो स्वर्गापेक्षा कमी नाही. हळूहळू उतरा बरं काय पोरांनो, लय
इथं पुढं काय?
हळूहळू. पिनॅकल पॉईंट भारी आहे, पण जायचा रस्ता खूपच भयंकर आहे. तरी पण
एक पाऊल आणि तुम्ही डायरेक्ट खाईमध्ये जाल.
असतंय का?
प्रवेश सारखा माणूस आज बसून ट्रेक करतोय म्हणजे खरंच रिस्की आहे.
ओके, mansoon trek नाही तिथं कुंभे वॉटरफॉलच्या पिनॅकल पाशी आपण चाललोय आणि रस्ता एकदम असा खडा उतारा आहे, त्याच्यामुळे इथं कुणीही आलं तरी एकदम व्यवस्थित चढायला आणि उतरावं लागतंय. कारण तुम्ही बघा हा रस्ता दाखवतो मी तुम्हाला. आता पोरं आलेत, बाय लोक, चला यावर या या. तर अमोल, हा रस्ता जो आहे हा पिनॅकल पॉईंटला चालू आहे आपण कुंभे वॉटरफॉलचा, पण ही थोडासाच फक्त एवढा पॅच आहे तो खूप हार्ड आहे.
हा
हार्ड म्हणता येणार नाही, पाऊस पडल्यामुळे हा एक घसरण झाली, त्यामुळे उतरताना इथं कुणी जरी आलं तर काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता पूजा विचार करते काय करायचं ते. पूजा मॅडम चला, सोपा आहे, लय अवघड नाही हा रस्ता.
अरे
बघा मी सहज उतरलोय, घसरलत नाही काय नाही, फक्त हात चिखलानं मात्र भरणार आहेत. चलो मी हा इथं चला, इथं झाडाला तसं धरण्यासाठी पण इकडं इकडं इथं धरायला पण बरेच पॉईंट आहेत, त्याच्यामुळं हे करता येत. अमोल तू थोडंसं खाली ये, म्हणजे मला काय होतं अजून व्हिडिओ बंद कशाला करतो, बंद नको करू, डायरेक्ट व्हिडिओ नाही आपल्याला. चल तिकडे दे माझ्यावर, मी पूजाचं काढतो. ओकेच चलो. हा एक, हा जा जा हळूहळू जा जा जा, कमॉन.
जाऊ का? बापरे, तुम्ही प्रॉमिस करा रिस्की असेल तर जाणार नाही प्लीज.
रिस्की ठिकाणी आम्ही बिलकुल जाणार नाही. पूजा बघा कशी रिस्की ठिकाणाहून चालली.
नाही, मी रिस्की नाहीये एवढं.
चलो अमोल सर आता बघा उतरतायत खाली.
थांबा.
सर हळूहळू या, तसं लय रिस्की नाही, फक्त जरा चिखल असल्यामुळे वाटतंय लोकांना तसं.
एक नाही, पण पाय वगैरे घसरला तर अवघड आहे रे.
हा इथं काय पडायला बी काय लईन.
आधीच तर व्यायाम नाही काय नाही, कुठं लचका बिचका मारला तर अवघड व्हायचं बॉडीत माझ्या.
हा
8 दिवस घरी बसायचो.
ठीक आहे सर, चला आता मी इथं उतरू का खाली इथून? अमोल सर
हा तू उतर की, मी अजून फायनली उतरलो नव्हतो तोपर्यंत तुला उतरायचं.
हा मग तसंच आहे ना, जागा एकमेकाला करून दिली पाहिजे ना. जय बजरंगबली.
अमोल, I think headshot आपण कंटिन्यू लावू.
चला अमोल सर एक मिनिट हा थांबा.
एक थांबा सर, मला पण थोडं थोडं खाली यावं लागेल. हा ओके, हा येस.
ओके ना, बघा किती सोपा आहे, इथं धरायला पण जागा आहे, पण कसं आहे पोरं लय भया दाखवतात, त्यामुळं हार्ड पॅच नाही मित्रांनो, फक्त काळजी घेऊन खाली या, एवढंच मला सांगायचंय.
हा
आणि
आता तू दाखव ना जरा मी कसं येतोय.
2 मिनिट द्या इकडे, चला कॅमेरा. यस हा या अमोल सर तुम्ही बघा बघा
आता मी येतोय. अगं बाया बाया बाया, अयो आईच्या गावात, किती अवघड वाटत होतं मला ही. अयो, कुठलं पिनॅकल आहे?
चला ठीक आहे. हा पिण्याला अजून आलं नाही, पुढं आहे. अमोल सर चलो, आता मी इथून खाली जातो.
हा
हा पूजा ताई उतरू का खाली मी आता असं?
ए, अरे यार, मला कळत नाहीये, डेंजर आहे.
हा बघ, हळूहळू उतरा बरं काय पोरांनो, लय
इथं पुढं काय?
डाव्या हाताने खाली उतरायचंय.
इकडं अगं इकडं रस्ता जातोय काय अगं तू?
अरे यार, अरे यार, पिनाकल इकडं दिसतोय ना मग मी.
अगं ते छोटं पिनॅकल आहे तुझ्यासारखं. आता मोठ्या पिनॅकलकडे जायचं नाही का आमच्यासारखं?
चला उतरा खाली.
बरोबर.
हा चला,
जाऊ का?
अरे मला इथं हलता येईना की आता.
का हलता ना?
मी तुला कॅमेरा कसं देणार?
पास कर, पास कर.
का पास का माझ्याकडे?
थांबा एक मिनिट, मी हात सोडून चेक करतो आयुष्य.
हा घसरशील बाबा, हात सोडून काय चेक करू नको तू, कॅमेरा माझ्याकडे दे. हा चला, यस पूजा, चला उतरा हळूहळू.
ओके.
हा आयला, तुम्ही पोरांनी मलाच पुढे टाकलं.
चला
अरे ladies first, ladies first, ladies first.
ladies First, आईच्या गावात लेडीज फर्स्ट खरंय.
हळू पूजा, सावकाश, रेनकोट फाटेल.
या!
हळू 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 हळू, तिथं हवा आहे, थोडस सावकाश, धीरे धीरे.
हा अमोल सर आ जाओ.
आपले मोबाईल ठेवले ना.
ऐक ना, इथं जरी ही नसेल ना तर पडलं तर बघ ना कुठं जाते.
खोल गे डायरेक्ट,
आणि म्हणून तर थोडं रिस्की हा, तुम्ही म्हणता नाहीये.
खोल गे. हां धर अमोल, मला उतरू दे.
नाही, रिस्क आहेच थोडं.
ऐक ना, इथं छान शॉट घे ना, हे ना दिसतंय.
हां थांबा, बंद नाही करायचं. हा थांबा एक मिनिट, थोडं मागं सरतो का? कसं उतरायचं अमोल सर मी?
हा एक मिनिट. हा ओके, मी बी धरलं पाहिजे ना कुठंतरी, नाहीतर काय देव मला धरेल रे.
हां ओके. अरे अरे धरायसारखी जागा तर पाहिजे ना. काय उगा आपलं सोप्या ठिकाणी तुम्ही रडतो.
ए प्रवीण प्लीज, आपण अमोल आपले फोन देतो का?
हा बघू, चल जाऊ इकडं.
तुझा फोन माझ्याकडे आहे का?
हा.
दे कॅमेरा दे माझ्याकडे.
सिरियसली?
हो.
या.
ए तुझा फोन माझ्याकडे नाही हा?
अरे फोन माझ्याकडे आहे, तुझ्याकडे आहे ते.
सिरियसली माझ्याकडे फोन कसा असेल?
हो. अरे यार, तुला शॉट घ्यायला दिला ना, तुला शॉट घ्यायला दिला, येणार का?
1 2 3 का बॅगेत ठेवलं?
तिथंच ठेवलं आला असेल तर जा परत,
तुला मी ह्याला तुला मी गोप्रो आणि मोबाईल दिलता ना
परत जा मग तू फोन घेऊन ये.
भाई? एवढ्या वरी मी कशा जातो मरायला?
नाही नाही.
रिस्क नको देऊ कॅमेरा.
ठीक आहे, कर बंद होत नाही.
त्यांना घ्यायचं घ्या, कर जाऊ नका.
येणार आहे का अमोल?
हा, येतो की.
उतरतो हळूहळू.
असं खालना गोप्रोचा व्हिडिओ करताना काय करायचं माहितीये का? एकदम दाबून खालनं फ्रेम लावायची. असं वाटलं पाहिजे की अरे किती खड्या उभ्या अँगल असा दाबून लावायचा वरनं. चला, पायऱ्या तर झालो काय मी.
चला.
मी तर खाली बसूनच उतरणार आहे. तुम्ही काय पण म्हणा. हे सन्नी चढ आहे हा?
एकदम खडा रस्ता आहे आणि खाली जायचा रस्ता सुद्धा एकदम खडा आहे. तो पिनॅकल पॉईंट भारी आहे, पण जायचा रस्ता खूपच भयंकर आहे.
ये.
तरी पण आता आम्ही जातोय.
मी खाली घेताना व्हिडिओ घेते
आता अशा ठिकाणी थांबलोय मी.
हो,
हा काय नाही कॅमेरा.
तुम्ही बघू शकता, पाय
कॅमेरा
अजून तुला थोडंसं खाली जावं लागेल, पण तिथे एकदम सेफ जागेवर.
घसरला की डायरेक्ट प्रवीण पूजाला घेऊन एकदमच खाली जाईन मी नदीवर.
मला तिथं थोडस बोलायला तर लागल ना, थकलोय हे केलं.
मग ह्याच्यातच बोल ना, कॅमेरा तुझ्याकडे असं धरून.
इथून आलोय आम्ही.
हा चालूचा व्हिडिओ तर.
जर मित्रांनो शक्य झालं तरच इथे या, कारण इथून पाय वगैरे घसरले तर
चला कर सुरू बोलायला.
मंडळी, खूप डिफिकल्ट पॅच आहे. लोक म्हणतायत ना डिफिकल्ट आहे, खरंच डिफिकल्ट आहे.
पोचला का
कारण पाऊस पडल्यानंतर वाट निसरडी होते. बसून चालल्याशिवाय पर्याय नाही. इथे अजिबात स्टंट वगैरे करायला जाऊ नका.
मला वाटतं आपण तिथं पोलीस तिथे गेलो की एंड होणार आहे.
अगदी व्यवस्थित या, सावकाशपणे प्रत्येक पाऊल टाका.
हा, एंड डायरेक्ट
एक पाऊल आणि तुम्ही डायरेक्ट खाईमध्ये जाल. इतका डेंजर इथला संपूर्ण असं स्ट्रक्चर आहे आणि दोन्ही बाजूंना खाई आहे.
आपण मला वाटतं गॅरंटी नाही.
तो पिनॅकल आपली वाट पाहतोय, तिथे जाऊया.
बरोबर उडवत
मात्र त्याआधी प्रवीण आणि अमोल खाली यायचे राहिलेत, त्यांचा हा उतरणं पाहूया, काय मजेशीर असणार आहे. आ जाओ ग बॉयज,
गर्ल्स.
<laughs> आ जाओ गर्ल्स.
खाली जा तिथं, मी तुला सेफ जागेवर जागा, मी तिथे 1 मिनिटात येतोय नसतो. समजून घे ना, खाली जा म्हणतो.
सावकाश आला तरी माझं काय म्हणणं नाहीये, एवढं काय.
नाही सावकाश, मुद्दा सावकाश नाही, अंतर असलं तर मग व्हिडिओ जास्त वेळ येईल ना. हो. सर कंपनी हा थोडासा हार्ड पॅच आहे, जरा थोडं सांभाळून पाहिलं. शूजचे पाय टाकताना थोडस विचार करून टाकावे लागणार, असा विषय आहे. तरी पण आपण
<laughs>
शकतो. का अमोल? लक्षात आलं का तुला? हा, तर हळूहळू ये.
सावकाश सावकाश सावकाश.
सावकाश ये रे बाबा.
सावकाश यायचं असतंय का?
प्रवीण सारखा माणूस
ओके.
पुढच्या ट्रिप मध्ये बाबा तुझी गरज नाही बाबा.
आजपासून ट्रेक करतोय म्हणजे खरंच रिस्की आहे.
mansoon trek नाही, तिथं रिस्की आहे थोडस, तर आपण आपली सेफ्टी is important.
आहेच आहे ना, मग ऍक्सेप्ट करलं पाहिजे. हा
प्रत्येक ट्रेकमध्ये सेफ्टी महत्वाची आहे.
मग काय.
आणि मग काय असेल ते असेल. तर अमोल सर येऊ शकता तुम्ही, बघू.
हा
चलो,
आपल्याकडे काठी नाही करा.
काठीची गरज नाही, काठी नाही तर घसरल. हा चला सर, बघा दगड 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 दगड.
फोन दे माझा तो.
हा माझ्या खिशात इकडचं आहे.
राम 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 राम.
लोक माझा व्हिडिओ बघायचे नाही. अरे मला काय दिसत नाही पण.
अरे तो उलट तसं ये, सव्वा ये ना.
बाबो.
अरे कुठं पाय ठेवायचा? अरे पाय कुठं ठेवायचं का काही? अरे पाय घसरतंय का इथं? औच गवत.
काय डेंजर ठिकाण आहे. तुम्ही इथे आल्यानंतर स्वतःला शाबासकी द्या की आपण खूप छान पद्धतीने आणि सिक्युअरली trekking करून त्याशोका पोहोचलोय. डेंजर, कमाल आहे, कमाल.
आलोय का मी?
हा या तिकडे तोंड केलं तर तू दिसशील, नंतर डोपार दिसायला ह्याच्या आत.
हा हा माझा प्रोफाईल व्ह्यू. काय वार आलंय, एकदम भारी ठिकाणी आता मी पोहोचतोय. पिनॅकल खूपच मला बोलवत होतं, फक्त मी सावकाश गेलं पाहिजे, नाहीतर देव सुद्धा बोलवू शकतो.
ए, आपण तो शॉट घेऊया काय? आवाज कट करणार आहे का कसं आहे?
Quick shot.
Raw footage सांगणार मी, रॉ फुटेज.
यार मग तो कधी सांगू शॉट?
हा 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 मित्रांनो, दोस्तों इतना भी डिफिकल्ट नहीं था, लेकिन
कुठल्या शॉर्टचं
लेकिन हमने कर दिखाया.
हमने कर दिखाया. What's the plan?
Plan is on.
हो,
तर मित्रांनो आम्ही त्या पिनॅकलच्या एकदम जवळ आहोत आणि पिनॅकलला उतरल्यानंतर खऱ्या अर्थानं एक भारी शॉट, म्हणजे काय म्हणतात सुख काय असतं हे जर बघायचं असेल तर फक्त आता एकच 2, 4, 5 सेकंदात मी तुम्हाला ते सुख दाखवणार आहे मित्रांनो.
सावकाश आहे प्रवीण.
तर
सावकाश जाऊन सुख दाखवा.
अरे काय आता माझा प्रयत्न होता, इथून मला असं वाटायचं की kumbhe waterfall दिसल, पण अजून आपल्याला काही सेकंदाची वाट बघावी लागणार आहे.
प्रवीण, प्रवीण फार एन्थुसियास्टिक आहे.
एक मिनिट हा पूजा ताई, मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला जाऊ दे ना, थांब, मला पुढं जाऊ दे, म्हणजे तू परत निवांत हळू.
नाही, असं नाही करायची, काही नाहीच नाही करायची. ठीक आहे, जा जा की सावकाश जा.
खरंच लयच या ठिकाणी घसरडा मार्ग झालाय.
तर भाई लोक
बापरे,
तर मित्रांनो, हा आहे kumbhe waterfall आणि मी आलो ह्या पिनॅकलवर. इथं हा पिनॅकल म्हणजे एकदम भारी आहे, तसं घसरायसारखं इथं काही नाही मित्रांनो, पण आपण बघूया हे कशा पद्धतीनं पिनॅकल आहे. आणि हा बघा, हा आहे kumbhe waterfall. इथून आपल्याला जायचंय. ये हे वा, सुख म्हणजे काय असतं, तर हे आहे कुंभे वॉटरफॉलचा पिनॅकल. हा आहे पिनॅकल आणि आम्ही आलो इथल्या डोंगरावरून खाली असं उतरत. आणि हा waterfall तुम्ही बघा, हा शॉट आहे कुंभे वॉटरफॉलचा आणि हा आहे नजारा इथल्या घाटाचा. वाह, क्या बात है. मित्रांनो, आता या पिनॅकलवर पोहोचलेलो आहे आणि मी तुम्हाला जादू दाखवणार आहे. हे बघा आता कशा पद्धतीने जादू. हा माझ्या मागे दिसतो आहे kumbhe waterfall आणि या ठिकाणी पोहोचलोय मी त्या पिनॅकलवर आणि इथून जो काय नजारा दिसतोय तो स्वर्गापेक्षा कमी नाही.